या लाईव्ह चालू केलेले आहे, थोडा वेळ पाहूया. कसे आज सगळे? जेवण वगैरे झालं की नाही? खूप दिवसांनी लाईव्ह चालू केलेले आहे, का तर किती प्रयत्न करतो तरी अजून चॅनलचं म्हणावं तसं होईना झालं, व्ह्यूज येईना झालेत. काय गडबड व्हायला लागले, काही कळेना झालं. तरी जसा पहिला सपोर्ट केला तसं आत्ताही तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. तरी सगळ्यांनी सपोर्ट करा प्लीज. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण वॉचिंग काहीही नाही आहे आणि वॉचिंगपेक्षाही महत्त्वाचं आहे की व्हिडिओ पाहणं, लाईक करणं, शेअर करणं, सबस्क्राईब करणं. आणि नेमकं चॅनलला काय व्हायला लागले काही कळेना झाले, का तर शॉर्ट जरी टाकलं तर शॉर्ट पण शॉर्टच्या ह्याच्यामध्ये जाईना झाले. सगळं सेटिंग चेक केलेलं आहे तरीसुद्धा काही समजेना झाले की नेमकं काय व्हायला लागलं. म्हणून म्हटलं थोडा वेळ म्हटलं लाईव्ह घेऊन बघावे, म्हटलं काय वॉचिंग वगैरे येते का, म्हणून तेवढ्यासाठी लाईव्ह चालू केलेले आहे. का तर खूपच चॅनलचं रीच डाऊन झालेलं आहे, ते अजूनही ते झालेलं नाही आहे. का तर ज्या काही आम्ही चुका केल्या त्याच्यातनं खूप शिकलो पण, अनुभव घेतले आणि सुरुवात करतो आहे की आणि प्रयत्न आहे की नाही आहे सोडायचं, चला ठीक आहे करूया. का तर मोनो होऊन जवळजवळ 3 ते 4 महिने झालं, अजून काहीही त्याच्यावरती डॉलर जास्त काही जमा झाले नाहीत, फक्त खाली $2 असे काहीतरी असेल. जेवला का ताई? हो, जेवण वगैरे झालं आहे. जेवण झाले ना लाईव्ह चालू केले, का तर भरपूर प्रयत्न करते व्हिडिओ टाकायचं, शॉर्ट वगैरे टाकायचं की त्याच्यातून चॅनल व्यवस्थित ग्रो होईल असं अपेक्षा आहे म्हणून करते, तर अजून काही झालेलं नाही आहे. खरंच तुम्हाला आवडत असेल तर ठीक आहे, नाहीतर आता असं वाटायला लागले की चॅनल डिलीट मारावं का काय, का तर काहीही वॉचिंग नाही आणि व्ह्यूज तर काहीही नाही आहेत. सुवर्ण ऑल इन वन आवाज गेलाय का घशात? आवाज येत नाही आहे माझा?
बघा आवाज येतोय का? लाईक डन केलं त्याबद्दल धन्यवाद. आवाज येतोय का सांगा, म्हणजे मी बोलेन. काय बाई, माझ्या मोबाईलला पण काय करावं काय कळेना झालं आहे. आवाज आता सगळा मोठा प्रॉब्लेम आवाजाचा आणि व्हायला लागला आहे. माईक जोडल्याशिवाय आवाज पण येत नाही आहे, काय करावं. आता आले. आवाज व्यवस्थित येतो का क्लिअर सांगा. अरे वा, ते काय सांगावं तुम्हाला, काही कळेना झाले बघा. आता मी चॅनलच्या ह्याच्यामध्ये पण नाही असं नाही आहे, रेंजमध्ये तर आहे, परंतु अहो शॉर्ट फीडमध्ये सुद्धा जात नाही आहे. शेतकऱ्याचा प्रगतीसाठी नमस्कार दादा ताई. अहो दादा ते म्हणजे तुमचं आहे बरं चाललं आहे तुमच्या याला, मी पाहते तुमचे पण व्हिडिओ, परंतु जास्त कोणाला 31 डिसेंबरच्या आधी <laughs> असंच काहीतरी झालंय म्हणा. व्यवस्थित लेअर येतोय आणि तुम्ही पण चांगले ठसठशीत दिसता. ठीक आहे. काय काय समजत असेल तर जरा सांगा माझ्या चॅनलबद्दल, काय चुका व्हायला लागल्यात, काय समजेना झालं तर भरपूर मी प्रयत्न करतोय, परंतु त्याच्यामध्ये ना लाईव्हला वॉचिंग आहे, ना तुमचं व्ह्यूज आहेत, ना शॉर्ट टाकलं तर शॉर्ट तरी त्या शॉर्ट फीडमध्ये जातसुद्धा नाही आहे. का तर ते दाखवताना आपल्याला YT स्टुडिओला की शॉर्टमध्ये किती गेला आहे का नाही, दाखवलं आहे का नाही, काही कळेना झालं आहे. कोल्हापूरचा आवाज पाहिजे कणकणीत. नाही आहे, फोनला काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, मी माईक जोडलेला नाही आहे, त्यामुळे हे झालं आहे, प्रॉब्लेम झाला आहे. आवाज जरासं बारीक येत असेल माझा. मी म्हटलं तो बघावं म्हटलं आता हे तर येते का, वॉचिंग येते का? का तर खरंच आज तर सकाळीसुद्धा एक दोन व्हिडिओ टाकला, त्याला काही नाही आहे. रेवा ते बघितलं असतील तुम्हाला, 4च व्ह्यूज आहेत बघा, जे काही 4 ह्याच्या ना आयडीनं बघितलेले आहेत, जे माहिती आहेत त्यांनाच ते बघितलेले आहेत, बाकी काहीही नाही आहे. आणि ह्यांनासुद्धा व्ह्यूज व्हिडिओला पण येणं झालेत. काय होत असेल तर जरा सांगा तुम्हाला, काय त्यातलं जरा समजत असेल की बाबा काय कुठं चुकतं व्हिडिओ बनवताना वगैरे. तर माझा तर 8 दिवसात ना एखादा जातो हजाराच्या पुढे, नाही तर सगळे 500. अहो तुमचे 500 600 500 600 तर आहे, माझे 500 600 सुद्धा नाही आहेत हो. काही काही समजेना झाले नेमकं काय व्हायला लागले. मला मेन म्हणजे विशेष वाटतंय की शॉर्ट फीडमध्ये माझा शॉर्ट जाईना झाला आहे दाखवायला, का तर यूट्यूबच्या शॉर्ट फीडमध्ये गेलं पाहिजे ना, त्याशिवाय तर यूट्यूब दाखवत नाही, म्हणजे रेकमेंड करत नाहीत ना. ज्यावेळेला त्या शॉर्ट फीडमध्ये जाईल त्यावेळेलाच यूट्यूब दाखवते. ताई तुम्ही काय करा, या चॅनलचे सगळे व्हिडिओ डिलीट करा, पण तुमचा व्हॉइस टाईम कंप्लीट झाला आहे ना, मग कसं काय करणार? नाही सगळं ते काही एक एक व्हिडिओ माझा ठेवला तर बास होईल, एका व्हिडिओनंच माझा वॉच टाईम वगैरे कंप्लीट कर. माझा मोनो झाले ना ताई जे हे चॅनल चॅनल मोनो झाले, मोनो झाले, डॉलर तर त्याच्यावर काहीच जमा नाही आहे. ते पण तुम्ही दोघी त्या दिवशी ओरडल्यापासून मी व्हिडिओ कंटिन्यू टाकत आहे. होय, आता मी पण आहेच की आता म्हणजे एक दिवस जर व्हिडिओ मी रोज कंटिन्यू का टाकत नाही आहे का तर रोज एखाद्याला जे आवड आहे तेच बघतं ना, ज्याला आवड नाही आहे ते रोज रोज नाही आहे बघत त्या ह्याच्यामध्ये जाऊन. म्हणून मी शॉर्ट टाकते रोज डेली, का तर सबस्क्रायबर वाढायसाठी. आणि व्हिडिओ नाही आहे जास्त करून टाकत, का तर कसं होतं आहे रोज नाही पाहणं होत, माणूस कंटाळून जातं. म्हणून मी त्याच्यासाठी मी व्हिडिओ 4 दिवसातनं, 2 दिवसातनं, 8 दिवसातनं असं टाकायला लागले. का तर नाही आहे माणूस कंटाळतं रोज रोज तेच तेच, आणि एकेकाचंच बघायचं म्हटलं तर नाही होतं. आणि त्यात कसं होतं, जे त्या कलेची ज्यांना आवड आहे तेच पाहतात ना, असा विषय आहे. मोनोच्या आधी खूप प्रेम केलं चॅनलने तुमच्यावर, त्याच्यामुळे आता थोडं होय तेच झालं आहे. अगदी भरभरून प्रेम दिलं सगळ्यांनी. आणि ते आता काय म्हणजे काय म्हणतात ना, दूध भांड्याच्या बाहेर उतू गेल्यानंतर नाही तसं काहीतरी झालं. जास्त उतू गेलं ते आता भांड्यात काय राहिलेलं नाही, अशातली काहीतरी तरा झाल्या माझे. किती महिने झालं माहिती आहे का माझ्या चॅनलला काही येत नाही. अहो मोनोमुळे तरच बोलते, व्हिडिओ डिलीट केल्यावर सगळंच वॉच कमी होणार आणि म्हणून त्याचा तुमचा कॅन्सल होईल मोनो. तेच ना, काही कळेना झाले अहो ताई, काय करावं झालं आहे का तर सपोर्ट केल्याशिवाय तर काही होत नाही आहे आणि सगळ्यांनी सपोर्ट करावा लागतो, त्याशिवाय नाही होत. आता मला कंटाळा आला आहे, तर असं वाटायला चॅनल डिलीट मारावं का काय करावं का तर ह्याच्यापेक्षा नंतर एक चॅनल मी ओपनच करून ठेवलं, त्याच्यात 2 ते 3 शॉर्ट टाकले तर त्याच्या जवळजवळ 2-3च शेट टाकलं तर त्याच्यात बऱ्यापैकी सबस्क्रायबर आहेत. असं आहे. ह्याच्यात काहीच नाही. मला वाटते 4 दिवसातनं 8 दिवसातनं एक नाही 2, मला वाटते 4 महिने तर होऊन गेल्यात बघा. त्याच्यामध्ये मला सबस्क्रायबर अगदी एक 20 ते 25च माझे सबस्क्रायबर वाढलेले आहेत बघा. आणि रोज सबस्क्रायबर कमी होतात, मग काही कळेना झाले काय व्हायला लागले नेमकं. असं काय नाही आहे, दिवसात व्हिडिओ टाकायचा एक बरोबर होतात व्हायरल. व्हायरल व्हायचा विषय नाही, व्हायरल व्हायला कसं आहे बघितला पाहिजे ना लोकांनी, त्याशिवाय व्हायरल कसं होईल सांगा बरं. त्यासाठी कसं आहे ते कंटाळवाणी काहीतरी काम असल्यागत वाटतं ना, जे कलाकार आहेत त्यांना ते बाबा आवडीनं पाहतात, जे नाही आहेत ते नाहीत पाहत, असं होतं ना. मग त्याच्यामध्ये काहीतरी इंटरेस्टिंग असलं तर माणूस पाहतं ना. काय नेमकं काय करावं काय कळना झालं. का तर मेन मुद्दा हा आहे की शॉर्ट तर रोजच आहे डेली, तरीसुद्धा ते रेंजिंगमध्ये काहीच नाही, शॉर्ट फीडमध्येच शॉर्ट जात नाही आहे, त्यामुळे मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. मला तो प्रॉब्लेम सॉल्व करायचा आहे का तर शॉर्ट फीडमध्ये ते गेल्याशिवाय दाखवणार नाही आहेत ना.
पण तू मला सांगू का, जर तुम्ही सगळेच व्हिडिओ डिलीट केले, जे व्हायरल व्हिडिओ फक्त तेच ठेवा, बाकीचे तुम्ही सगळे डिलीट मारा. एका म्हातारीने तसेच केलं आहे, तर तिचा आता तिने परत वॉच टाईम चालू केला, तिचा पूर्ण झाला. नाही, मला काय सगळे मी व्हिडिओ डिलीट करेन का तर एकच व्हिडिओ माझा आहे तो ह्याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्येच आहे जवळजवळ त्याच्यात 7,000 का 8,000 वॉच टाईम आहे. चॅनलची रेसिंग केली असेल. रेसिंग म्हणजे काय सांगा? रेसिंगचा अर्थ काय सांगा मला, काय नाही त्यातलं काय कळालं. काय करावं काय कळना झाले. अहो काय भरपूर मी प्रयत्न करते माहिती आहे का, का तर कुठं तरी चॅनल रेंजमध्ये येऊन दे, रेंजमध्ये येऊन दे म्हणून. मी व्हिडिओ फक्त तेवढ्यासाठीच डेली नाही आहे टाकत, का तर मला माहिती आहे डेली टाकलं की माणूस कंटाळतं. आपल्याला कसं एक हे होतं ना, आणि बघणारे सबस्क्रायबर कंटाळून जातात. मला पण आवडतं शिलाई का, मी तुमच्या संपूर्ण व्हिडिओ पाहत असते. होय ताई, तुम्ही पाहताय मला माहिती आहे, तुम्ही पूर्णपणे फुल वॉच करताय. तुमचा सपोर्ट तर पहिल्यापासूनच आहे आम्हाला सोडा, ते काही असं नाही सांगावं लागत का तर तुम्ही सपोर्ट केला म्हणून तर इथंपर्यंत आल्यात. एकदा कीर्तिताईंचा सल्ला घ्या. होय, मी परवा केला होता फोन त्यांना, मी त्याबद्दल तर त्यांचं मत पडतं की त्या म्हणतात व्हिडिओ रोज डेली टाका. खरं कसं शिलाईच्या रिलेटेड आहे, रोज तेच तेच नाही, वेगळं काहीतरी रोज नवीन टाकायला हवं ना. मग काय त्या डिझाईनचं टायमिंग येतं त्यावेळेला काहीतरी कामं असतात, काहीतरी निघतात आणि त्यावेळेला मग किंवा जरासं लाईटचा जरा प्रॉब्लेम होतो आहे का तर रूममध्ये आज शिफ्ट केल्यात मसनी, त्यामुळं मग तिथे व्हिडिओ बनवताच येत नाही. मग ते काम अर्धवट ठेवलं की मग वैताग येतो. मग ते काम कंप्लीट झालेलं बरं असते का तर ते द्यायचं पण असते ना वेळेत कंप्लीट करून, मग त्यामुळं तो व्हिडिओ बनवायचाच राहून जातो. मग काय करावं, मग वॉचिंगचं तर सगळी बोंबाबोंबच झाली, काय समजेना झालं. बरं चला रेवाताई, भेटू पुन्हा नंतर ना. मी बंद करते लाईव्ह आता, का तर नाही वॉचिंग वगैरे काहीच नाही. मी वॉचिंग येते का याच्यासाठी हे केलं होतं. चॅनलची रेंजिंग, अहो ते सांगते ना, चॅनलचं रेंजिंग पूर्णपणे ते हेच झालेलं आहे. ज्या वेळेला मी व्हिडिओ डिलीट मारले ना, तिथं खूप मोठा मी मूर्खपणा माझा मी करून घेतलेला आहे आणि स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलेला आहे. का तर त्यावेळेला कोणी मदत केली नाही, म्हणजे मदत केली नाही म्हणायचं म्हणजे की त्यातलं कुणाला जास्त माहिती नसल्यामुळे कोणी सांगितलंच नाही आणि मी तिथंपर्यंत पोहोचू शकले नाही. त्यामुळे माझंच मी मोठा घोडचूक केली म्हणायचं की मी इतक्या गडबडीत सगळे व्हिडिओ डिलीट मारले, काय काय केलं आणि त्यामुळे सगळं चॅनलची वाटत लागलेलं आहे. किती छान त्याच्यावर मेहनत घेऊन चॅनल उभं केलं होतं, परंतु काय करणार आता, मध्ये वेळच नाही. आता जर असंच म्हणतोय सुरू करायचं, करते मी प्रयत्न, बघूया काय होईल ते.
झालं तर ठीक, नाही तर मी चॅनल बघणार, नाही तर उडून टाकणार. काय काय करायचं सांगा. एवढं आपण एक एक सबस्क्रायबरसाठी किती आपण मेहनत घेतो आणि आता काहीच नाही आहे होत. तुम्ही रेसिपी प्लस ब्लॉग टाका, नाहीतर मग सुषमा ऑल इन वन असं टाका. हा चॅनलचं नाव बदला म्हणताय का? हां, मीरा त्यांनी, कीर्तिताईंनी मला सांगितलं होतं असं काहीतरी बघा हे करून. खरं तर कसं होतं, ब्लॉग टाकलं की ते जरासं वेगळंच पडते. ब्लॉगचं रेट जरासं कमी आहेत, म्हणून मी आहे ते टेक्निकलच्या ह्याच्यामध्येच ठेवलं होतं चॅनल. बघते थोडे दिवस प्रयत्न करते, हा महिना तर कंटिन्यू जरासं बघते टाकून जर झालं तर ठीकच आहे, छान आहे, नाही तर मग दुसरं चॅनल आहे तेच सुरू करायचं, मग मग काय पर्याय नाही आहे. पण तुम्हाला हे चॅनल चालवायचं आहे, माझी इच्छा आहे की का तर माझं एक पहिलं पेमेंट आहे ते द्यायचं आहे कोणाला तरी, त्यामुळं मला पहिलं पेमेंट तरी घ्यायचं आहे ह्याचं, ह्या चॅनलचं. अगं बाई बाई नमस्कार नमस्कार कीर्तिताई, जेवण वगैरे झालं का? बघा ना, तेच विषय सुरू होता ह्याचं चॅनलचाच. का तर मी लाईव्ह चालू केले याच्यासाठीच की माझं ताई अहो शॉर्ट टाकलेले शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा जाईना झाल्या, 2-2 3-3 दिवस 4-4 दिवस तसेच पडतात की शॉर्टमध्ये जातच नाहीत. एक दुसऱ्या आयडीनं जर ज्या दुसऱ्या आयडी आहे त्याच्यावरनं जे बघितलेलं आहे, मला माहिती आहेत बाबा 3 किंवा 4 आयडी आहे त्याच्यावरनं जे बघितलं आहे त्याच फक्त हे होतात, बाकी तेवढेच व्ह्यूज 3 किंवा 4. तुम्ही जसं सांगितलं तर दुसऱ्या आयडीनं बघायचं असते तसं, तर ते तेवढेच व्ह्यू येतात, 4-4 8-8 दिवस तसेच पडतात आणि पुन्हा नंतर ना रेंजिंगमध्ये येते आणि त्याचं मग पुन्हा काहीच हे येत नाही. मग ना त्याला सबस्क्रायबर वाढतात ना त्याला काही डॉलर बिलर काही काही काहीच नसते. राधाकृष्ण गोखले ताई चुटके. <laughs> राधाकृष्ण गोखले ताई कोण या सांगा. अहो म्हणजे कसं होईल ते तुम्ही सगळे व्हिडिओ टाकू शकता, मग त्याला जास्त व्ह्यूज येतील, तेच व्हिडिओ टाकायचे. हां तेच बघूया आता काय काय होतं, बघतो या महिन्यात. आता मी या महिनाभर जरासं वेळ काढून प्रयत्न करणार आहे. आयडिया की कला <laughs> दोन्हीही म्हटलं असं तरी चालेल, कला किंवा आयडिया म्हटलं तरी चालेल हो.
बघूया काय होईल ते होईल. प्रयत्न करणार आहे. यश मिळालं तर खूप छान होईल. का तर मला ते पहिलं पेमेंट घ्यायचं आहे ह्या चॅनलचं एक, आणि मला द्यायचं आहे कुठंतरी, त्यामुळं मला त्याच्यासाठी प्रयत्न करायचा. का तर माझे अजूनही आत्ता माझे जस्ट $2 नुसतेच झालेत, अजून बाकी काहीही झालेलं नाही आहे त्याच्यावरती खरंच. आणि इतकं असं हे वाटते ना, म्हणजे आपण एवढी मेहनत घेऊन हे केलं, मोनो होईपर्यंत किती माणूस म्हणजे मेहनत घेऊन मोनो करून करून घेते त्याच्यानंतर जर पेमेंट वगैरे नाही आलं की नाही होते. पोटाला काही खाल्ले की नाही ग बायानो? <laughs> खाल्ले खाल्ले, खाऊन पिऊन चाललं होतं. मी फक्त वॉचिंग येते का किंवा ह्याच्यामध्ये जाते का शॉर्ट फीडमध्ये माझी लाईव्ह, त्याच्यासाठी मी लाईव्ह चालू केली होती. तर ताई आल्या म्हणूनच बोलत बसले मी. ते पाहायचं होतं की जाते का. का तर जोपर्यंत हे शॉर्ट फीडमध्ये किंवा यूट्यूब नोटिफिकेशन जोपर्यंत पोहोचत पाठवत नाही आहे तोपर्यंत तर कुणाला माहिती होत नाही की बाबा हा चालू झाला आहे किंवा शॉर्ट टाकला आहे किंवा व्हिडिओ टाकला आहे. जरी सबस्क्रायबर केलेलं असेल ऑल ह्याच्याला तरीसुद्धा जात नाही आहेत, हे मी आज खात्री केलं पूर्णपणे की नाही आहेत जात. कितीही तुम्ही सबस्क्राईब सब केलेलं असू दे किंवा ऑल ह्याच्याला जरी केलेलं असलं तरीसुद्धा व्हिडिओ किंवा शॉर्ट जात नाही आहेत. नाही खाल्ले या, खूप कंटाळा आला आहे. नाही सोने का नाही झोपायचं आहे. डोळे बघा तारा वाटून गेलं. गुड नाईट, चला बाय बाय. घ्या जेवून घ्या, झोपा. स्वीट ड्रीम, भेटू नंतर ना. बंद करते लाईव्ह आता.